नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्समध्ये मी स्वतः doctor Rajkumar Adkar, medical mentor, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur. आजचा जो विषय आहे तो म्हणजे A F M C Pune, Armed Forces Medical College Pune. Bharat देशातील शिस्तबद्ध आणि टॉपचं एज्युकेशन देणारी आर्म आर्म्ड किंवा सशस्त्र सेना वैद्यकीय महाविद्यालय पुणे असं भारा भारत देशामधील M C C through all India counselling प्रोसेसमधून मिळणारं एकमेव कॉलेज पुणे या ठिकाणी आहे. या ठिकाणी जवळपास जगातील किंबहुना भारत देशातील टॉपचं एज्युकेशन आणि शिस्त आणि सर्वात कमी फीज किंवा झिरो फीजमध्ये किंवा शंभर टक्के नोकरीची हमी असणारं भारत देशातील एकमेव कॉलेज ज्याचं वर्णन करता येऊ शकेल अशा प्रकारच्या कॉलेजच्या संदर्भात आप आपण चर्चा करणार आहोत. या कॉलेजचं जो कट ऑफ आहे त्या संदर्भात, त्याचबरोबर त्याची प्रक्रिया ॲडमिशनची कशी होते, त्यामध्ये या संदर्भात संपूर्ण इत्थंभूत ए एफ एम सीच्या बाबतीमधली माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. वास्तविक या ठिकाणी एकशे पन्नास सीट्स अवेलेबल आहेत. त्या त्याला मराठी इंग्लिशमध्ये Armed Forces Medical College Pune असं म्हणतो किंवा सशस्त्र सेना वैद्यकीय महाविद्यालय पुणे असं म्हणतो. याची स्थापना वैद्यकीय पी जी शिक्षण म्हणजे पी जी त्याला आपण पोस्ट ग्रॅज्युएट किंवा पदव्युत्तर शिक्षण घेणारी संस्था एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर अठ्ठेचाळीस साली स्थापना झाली आणि त्यानंतर पुढे आवश्यकता म्हणून एकोणीसशे बासष्टपासून एम बी बी एसची डिग्रीसुद्धा आपल्याला या एज्युकेशन सेंट्रलाइज सिस्टममधून म्हणजे भारत भारत लेवलवरची ही संस्था ज्याला एफ एम सी म्हणतो, हे एकमेव कॉलेज एकशे पन्नास सीटसाठी एकोणीसशे बासष्टपासून एम बी बी एस शिक्षण देणारी टॉपमोस्ट संस्था पुणे या ठिकाणी आहे. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना शंभर टक्के नोकरीची हमी हंड्रेड पर्सेंट मिळेल. ज्या विद्यार्थ्यांचे मेरिट सहाशे वीसपेक्षा जास्त आहे अशा विद्यार्थ्यांना शंभर टक्के नोकरीची गॅरंटी पाहिजे असेल तर तुम्हाला हा निर्णय फार मोठा आहे. गरीब विद्यार्थ्यांसाठी सर्वात कमी फीज, हॉस्टेल मेस नसतं या ठिकाणी, तुम्हाला सर्व छोट्या छोट्या गोष्टींचे बिलसुद्धा तुम्हाला मिळत असतं. शिस्तबद्ध आणि जगाला आपल्या शरीराला खूप चांगलं वळण, संस्कार आणि शरीर आणि बॉडी बिल्ड करण्यासाठी आणि शिस्तबद्ध शिक्षण घेण्यासाठी अशी संस्था आहे. ही संस्था Maharashtra University of Health Sciences या मार्फत परीक्षा घेतली जाते आणि तुम्हाला degree M H S C A F M सीमधली degree मिळते. याच्यासाठी इंटरनल कोटासुद्धा असतो. या ठिकाणी ॲडमिशन मिळण्यासाठी एन टी एची के जे परीक्षा घेतलेली आहे त्या एन टी ए थ्रू नीटची परीक्षा दिली जाते, त्याच्यामधून घेतलं जातं, परंतु त्याची वेगळी प्रोसेस असते.
दुसरी गोष्ट, टोटल एकशे पन्नास सीट्स या ठिकाणी असतात. मेल विद्या मेल कॅन्डिडेटसाठी एकशे वीस, फिमेल कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी तीस रिझर्वेशन, थर्टी एवढे सीट्स रिझर्वड आहेत आणि इतर सर्व S C, S T, O B सीसाठी दहा जागा, म्हणजे दहा जागा टोटल एकशे पन्नासमधल्या रिझर्वड असतात. त्याचबरोबर इतर आपल्या भारत देशाच्या जे काही मित्र देश आहेत या सर्व आपल्या फॅमिली रिलेशन असणाऱ्या सर्व देशासाठी पाच जागा या ठिकाणी रिझर्वड आहेत. एकूण हे साडेचार वर्षाचा कोर्स आहे, एक वर्ष इंटर्नशिप आहे. तिथून पुढे आपल्याला पेमेंट घेऊनच, म्हणजे अगदी पेमेंट तुम्हाला त्यावेळेस मिळत असतं. सात वर्ष तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी नोकरी करावी लागते. हा एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे आणि तो बॉन्ड आहे तो सात वर्षाचा ए एफ एम सीमध्ये आहे. ज्या विद्यार्थ्यांची अगदी नाजूक परिस्थिती आहे, फीस भरण्याची तयारी नाही, हॉस्टेल मेसची सुद्धा फीस भरू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी अगदी कमी फीजमध्ये किंवा अगदी मोफत शिक्षण देणारी, शिस्तबद्ध टॉपमोस्ट एज्युकेशन देणारी ए एफ एम सी ही संस्था आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सात वर्ष कंपल्सरी जॉब करावा लागतो. त्यावेळेस तुम्हाला पेमेंटसुद्धा जे काही सेंट्रल पद्धतीने असतं ते जवळपास एक लाख ते एक लाख दीड दीड लाखापर्यंत एवढं पेमेंट तुम्हाला पर मंथ मिळू शकतं. कदाचित हा सात वर्षाचा बॉन्ड जर तुम्हाला तोडायचा असेल किंवा करायचा नसेल तर मात्र तुम्हाला एकसष्ट लाख, गेल्या वर्षी तीस लाख पर्यंत होतं, दोन हजार बावीसपासून सिक्स्टी वन लॅक्स एवढा फाईन भरावी लागत असते. तुम्हाला सात वर्ष जॉब करायचा नसेल तर एकसष्ट लाख भरून आपल्याला त्यातून बाहेर पडावं लागतं, हे लक्षात ठेवायचं. याची ॲडमिशन प्रोसेस कशी असते तर ही ॲडमिशन प्रक्रिया M C C through all India कोट्यामधून शंभर टक्के सीट्स भरले जातात. भारत देशातील कोणताही विद्यार्थी, कोणत्याही डोमिसाईलचा विद्यार्थी, कोणत्याही कॅटेगरीचा विद्यार्थी या ठिकाणी ॲडमिशन घेत असतो, घेऊ शकतो. मात्र यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्रजी हे तिन्ही विषय घेऊन आपल्याला एकाच प्रयत्नात पास व्हावं लागतं आणि प्रत्येक विषयासाठी पन्नास एवढे मार्क्स असणं आवश्यक आहे आणि टोटल फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश या तिन्ही विषयांची टक्केवारी हे साठ असली पाहिजे. म्हणजे एकूण चारशे पैकी सहा चौक चोवीस, दोनशे चाळीस मार्क फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि इंग्लिश या चारही विषयांची बेरीज असली पाहिजे आणि प्रत्येक विषयाला मात्र पन्नास तरी कमीत कमी मार्क्स असले पाहिजे. अशाच विद्यार्थ्यांना यामध्ये कॅलिबर समजलं जातं. त्याचबरोबर दहावी वर्गामध्ये, दहावीच्या वर्षामध्ये तुम्ही मॅथमॅटिक्स हा विषय घेऊन पास झालेला असाल तरच तुम्हाला या ठिकाणी ॲडमिशन मिळत असतं. वयोमर्यादेच्या बाबतीमध्ये पाहिलं तर नीट किंवा नीटला परीक्षेला बसणाऱ्या किंवा सी ई टी सेलच्या किंवा एम सी सीच्या ऑल जे रूल्स आहेत त्यामधील एक समान रूल आहे, तो म्हणजे एकतीस डिसेंबर त्या वर्ष ज्या वर्षीची नीट परीक्षा आहे त्या वर्षीचे एकतीस डिसेंबरला त्या बा म्हणजे विद्यार्थ्याचं वय हे सतरा वर्ष कमीत कमी पूर्ण झालेलं असलं पाहिजे. अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲडमिशन मिळू शकतं. परंतु अप्पर एज लिमिट इतर सर्व प्रोसेससाठी दोन हजार बावीसपासून काढून टाकलेलं असलं तरीसुद्धा एफ ए एफ एम सीसाठी मात्र चोवीस वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या विद्यार्थ्यांना इलिजिबल ठरवलं जात नाही. ये या प्रोसेसमध्ये जाण्यासाठी W W W dot N M C C dot N I C dot in या प्रोसेसमधून आपल्याला ॲडमिशन मिळत असतं. ही सर्व ऑनलाईन स्वरूपाची परीक्षा असते, ऑनलाईन स्वरूपाची ॲडमिशन प्रक्रिया असते. एकूण संपूर्ण एकशे पन्नास सीट्सपैकी एकशे वीस सीट्स मेल कॅन्डिडेट्ससाठी, तीस सीट्स फिमेल कॅन्डिडेटसाठी आणि रिझर्वडे रिझर्वेशन दहा सीट्सवरती असतं आणि मित्र राष्ट्रांसाठी पाच सीट्स या ठिकाणी रिझर्वेशन असतं. टोटल आपल्याला जे विद्यार्थ्यांना अगोदर स्क्रीनिंग टेस्टसाठी बोलवलं जातं, ह्या स्क्रीनिंग टेस्टसाठी एकूण सोळाशे पन्नास एवढे विद्यार्थी सिलेक्ट केले जातात ज्यांनी एम सी सीच्या ऑल इंडिया राऊंडमधून A F M C select केलेले आहेत. अशा विद्यार्थ्यांना नीटच्या मार्क्सनुसार पहिले तेराशे विद्यार्थी भारत देशातील सिलेक्ट करून त्यांना इलिजिबल केलं जातं आणि मुलींमधील एकशे तीनशे पन्नास पहिल्या मुली असतील अशा मुलींना आपल्याला या ठिकाणी एकूण सोळाशे पन्नास एवढे विद्यार्थी स्क्रीनिंग टेस्टसाठी बोलवले जात असतात. या ठिकाणी एकूण नुसत्या नीटच्या मार्क्सवर होत नाही, सातशे वीस पैकी मार्क्स जेवढे पडलेले आहेत त्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर मुलांसाठी चारशे एक्केचाळीस एवढे मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना फक्त स्क्रीनिंग टेस्टसाठी बोलवलं होतं, त्यांना ॲडमिशन मिळालेलं नाही. कुणाला ॲडमिशन मिळालं ते पुढे सांगतो. आणि सहाशे अठरा एवढे मार्क्स असणाऱ्या मुलांसाठी मेल कॅन्डिडेटसाठी आणि सहाशे चाळीस मार्क एवढे पडणाऱ्या फिमेल कॅन्डिडेटसाठी या मुलाखतीसाठी किंवा स्क्रीनिंग टेस्टसाठी, त्याला ॲप्टिट्यूड टेस्ट म्हणतो आपण, त्यासाठी बोलवले होते. एकूण सोळाशे पन्नास पैकी तेराशे विद्यार्थी मुले फिमे मेल कॅन्डिडेट्स त्यांना सहाशे अठरापेक्षा जास्त मार्क असणाऱ्या मेल कॅन्डिडेट्सला गेल्या वर्षी स्क्रीनिंगसाठी इलिजिबल ठेवलेलं होतं. एकूण सातशे वीस पैकी असणाऱ्या मार्क्सवरती तुम्हाला स्क्रीनिंग, त्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांची एक दोन एक ॲप्टिट्यूड टेस्ट घेतली जाते, नंतर फिजिकल फिजिकलसुद्धा एक्झामिनेशन घेतले जातं, म्हणजे तुम्ही शरीरानं सुद्धा फिट असला पाहिजे हे सुद्धा पाहिलं जात असतंय. स्क्रीनिंग टेस्टसाठी आपल्याला इलिजिबल करणाऱ्या विद्यार्थ्यापैकी नंतर फिजिकल एक्झामिनेशन घेतली जाते, म्हणजे शरीराची तंदुरुस्तपणा पाहिला जातो. जे फिजिकल फिट बसतील असेच विद्यार्थी पुढे स्क्रीनिंग टेस्टसाठी जात असतात. त्याला आपण स्क्रीनिंग टेस्ट किंवा ॲप्टिट्यूड टेस्ट असं म्हणतो. आणि ह्यामध्ये ऐंशी ऐंशी मार्काची हे स्क्रीनिंग टेस्ट असते आणि ओरलसुद्धा किंवा वायवा असते, ज्याला आपण मुलाखत म्हणतो, ती पन्नास मार्काची असते. एकंदरीत सर्व विचार करायला गेलं तर सातशे वीस पैकी नीटची परीक्षा, ऐंशी मार्कापैकी रिटन टेस्ट आणि ओरल वायवा जे आहे ती पन्नास पन्नास पैकी. तसं जर ते बघता येणार नाही आपल्याला, नीटचे सातशे वीस पैकी जे स्कोर आहे त्यांना आपण स्क्रीनिंगसाठी बोलवतो. स्क्रीनिंगमध्ये ऐंशी पैकी मार्क एक्झाम घेतली जाते आणि ऐंशी पैकी जे मार्क्स मिळणार ते आणि तुम्हाला सातशे वीस पैकी मिळाले नीटचे स्कोर, हे सगळ्यांची बेरीज करून आठशे पैकी जे मार्क्स मिळतात त्याला वन फोर्थ केलं जातं, म्हणजे चारला चारनं भागितलं जातं, म्हणजे दोनशे पैकी जे मार्क्स पडतात ते बघितलं जातं. आणि त्यानंतर पन्नास मार्काची एक ओरल किंवा मुलाखत किंवा व्हायवा घेतली जाते आणि ह्या पन्नासची हे सगळ्यांची बेरीज करून जे मेरिट निघतं या मेरिटनुसार आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की शंभर टक्के तुम्हाला ॲडमिशन मिळत असतं. म्हणजे नीटच्या सातशे वीसच्या मार्क्सपैकी जे मिळालेले मार्क्स आहेत त्याला एक हजारपैकी सातशे वीसपैकी असणाऱ्या जेवढे स्कोर असेल तो आणि ऐंशी म्हणजे बऱ्यापैकी दोनशे ऐंशी मार्क्स, म्हणजे वायवा आपण पन्नास मार्काची जरी समजलं असलं तर त्याचं वेटेज बघायला गेलं तर दोनशे पैकीचं वेटेज राहतं. म्हणजे सातशे वीस पैकी येणारे मार्क्स आणि रिटर्न टेस्टमध्ये येणारे मार्क्स यांची बेरीज केली जाते, त्यांना चारनं भागलं जातं आणि आणि दोनशे पैकी किती मार्क्स पडले जातात हे बघितले जातं आणि वायवा घेतली जाते, ओरल किंवा मुलाखत घेतली जाते. त्या मुलाखतीमध्ये पन्नास पैकी मार्क्स दिले जातात आणि ह्या सर्वांची बेरीज अडीचशे पैकी जी निघते त्याच्या त्याची मेरिट लागते. आणि पहिले विद्यार्थी एकशे वीस मुले आणि तीस मुली अनुसूचित जातीमधल्या जमातीमधल्या आणि इतर सर्व कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी दहा आणि अदर राष्ट्रासाठी पाच अशा प्रकारचे सीट्स या ठिकाणी भरले जात असतात. बऱ्याच वेळा शंभर टक्के ए एफ एम सीमध्ये ॲडमिशन घे मिळतं तुम्हाला. याबद्दल मिळाल्यानंतर तुम्हाला सात वर्षे जॉब करावा लागतो आणि हंड्रेड पर्सेंट जॉब मिळण्याची गॅरंटी ही सरकार घेतं. जगातला असा कोणताही कोर्स नाही आणि तो हा कोर्स मात्र असा निश्चित आहे की यामध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जॉबची गॅरंटी असते. ए एफ एम सीच्या नंतर जे काही पी जी असतं या पी जीमध्ये सुद्धा ए एफ एम सीचा एक पुढचा इंटरनल कोटा असतो की ज्यामध्ये पी जी करण्यासाठी तुम्हाला उपयोगी पडत असतो. हे शंभर टक्के तुमच्यासाठी करिअरचा एक सुंदर मार्ग असू शकतो. काही विद्यार्थी आपल्या महाराष्ट्रातले सहाशे वीस किंवा चाळीस पेक्षा जास्त मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांना मात्र ए एफ एम सीचा पर्याय का योग्य वाटत नाही मला लक्षात येत नाही. ए एफ एम सीचा लक्षात घेतला तर भारत देशातील इतर देशात राज्यातील विद्यार्थ्यांची कल जास्त असतो, परंतु A F M C हा खूप सुंदर <coughs> आणि टॉपचा मार्ग आहे असं मला वाटतं. आपल्या जीवनाला शिस्त देणारा एकमेव सुंदर टॉपमोस्ट A F M C नावाची संस्था आहे, ज्या विद्यार्थ्यांना मुलांना सहाशे दहापेक्षा मार्क्स आहेत आणि मुलींना सहाशे चाळीसपेक्षा जास्त मार्क्स आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती कमी आहे, ज्यांना अगदी मोफत शिक्षण मिळतं, त्याचबरोबर जेवण खाण्याचं, त्याचबरोबर कटिंगचे, इस्त्रीचे असे सुद्धा पैसे तुम्हाला मिळत असतात. शंभर टक्के जॉबची गॅरंटी असते आणि तुम्हाला शरीराला वळण मिळतं, शरीर तंदुरुस्त राहतं, शिस्तबद्ध असतं, बॉडी बिल्डिंग राहतं. सगळ्यात ह्या सर्वाकडे ज्यांचं कॉन्सन्ट्रेशन असेल अशा सर्व विद्यार्थ्यांना A F M सीमध्ये ॲडमिशन घेण्याची सुवर्ण संधी उपलब्ध आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रातल्या काही विद्यार्थ्यांनी याच्याकडे पॉझिटिव्हकडे बघण्याचा काही करण्यासाठी शंभर टक्के विचार करायला पाहिजे असं मला या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना A F M सीमध्ये ॲडमिशन घे घेऊ इच्छिणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि पालकांसाठी तुमच्या भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा देऊन A F M सीचं हे संपूर्ण नॉलेज आपल्याला आवडलं किंवा माहिती आवडली असेल तर आपल्याला हंड्रेड पर्सेंट आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इतर सर्व काउन्सिलिंग प्रोसेसमधील मार्गदर्शनासाठी आमच्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये येण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती किंवा थंबनेलवरती दिलेल्या नंबरवरती पेड काउन्सिलिंग असं लिहून पाठवलं तर आम्ही तुम्हाला शंभर टक्के पुढील चार महिन्याच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये मदत करण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.